जय महाराष्ट्र पब्लिक Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे दोन तीन दिवसांनी.
मी खाली लावतच नाही टिकली.
आणि मला आज सकाळ सकाळी लय उलट्या झाल्या. म्हणजे आताच नाश्ता केला आणि उलट्या झाल्या. काय सकाळी झाल्या माहीत नाही. हे सगळं भूमी वहिनीवर होतं. रोज मला उलट्या होत्या. ही बाई.
भूमी बघ किती रडून सांगू राहिली.
तर ठीक आहे ना. माझ्यामुळे काय होतं तुम्हाला?
या भाऊजींचे लय नखरे खरे म्हणजे.
जा तिथे चपाती बघा पूर्ण चहा चपाती बाहेर आली माझी. जा खाऊन घ्या ती.
किती घाणाने बोलता खरंच.
मग पूर्ण वकायला येतो. रोज मला असं ख- चहा चपाती निघाल्या ना मला मळमळ होती.
मग तुम्ही ते नी- तुम्ही मनात मनात आणतात माहितीये का तुम्ही?
काळी दिसते भाऊजी माहिती? दरवाजा खोला ना.
म्हणून तसं होऊन जातं. आमचं काहीच नाहीये.
काळी सा माझा मोबाईलच खराब झाला ह्यो. पूर्ण त्र्याऐंशी टक्केवाला माहिती का बॅटरी हेल्थ.
मग सारखा सारखा चार्जिंगला लावणार तुम्ही. पंच्याहत्तर टक्क्यावर आला का लावणार चार्जिंगला पंच्याहत्तर टक्क्यावर आला का चार्जिंगला लावणार सत्तर टक्क्यावर.
घेतला कशाला एवढं सत्तर हजार घालून हा?
हा.
ती तुमची चूक आहे.
फोनला चार्जिंग अजिबात कमी एक टक्क्यावर आयुष्यात कधी तुम्ही तर मला असं वाटतं एक टक्क्यावर मोबाईल येऊन येऊन दिलाच
तसा वापर करायचा फोनचा.
तेच ना शिका माझ्याकडून जरासं काहीतरी.
नसेल. स्विच ऑफ होतो बाईचा.
स्विच ऑफ झाल्यावरच लावते मी चार्जिंगला. तो पण नाही लावत. दुपारी झाल्यावर रात्री लावते.
ते लग्न झालं ना तुमचं इथं मला टाइम द्यायला लागतो. म्हणून चार्जिंग
तुम्हाला.
आता माझं पण तसंच आहे.
असतो.
मी पण स्विच ऑफ करूनच लावते चार्जिंगला. मला स्वतःला वैताग येतो चार्जिंगला.
हा का?
तुम्हाला कोणता फोन येणार आहे आता? लग्न तर झालंय ना.
माझ्या नवऱ्याचा येतो मला.
आता आता तो तिकडे गेला म्हणून येतो म्हणून नाही तर नाही येत.
आम्हाला फेसबुक बघायला लागतं ना सिरियल.
नाही असा पण येतो.
हे आहे ना.
हा तारक मेहता का उलटा.
त्याच्यावर नाही ना लागत सिरियल.
मी एक दोन सिरियल बघते गोपी आणि तारक मेहता.
मी याच्यावर तुम्हाला फेसबुक चॅनल चालू करून देतो तुमचं.
हा होईल का?
हा होईन.
खरंच?
याच्या हा दोघींचं होईन.
दोघींच होईल?
नको एकाच चालू कर. हिला उलटा चष्मा बघायचा असतो मला सिरियल बघायचे असते.
पण आता हे मम्मी बघ चहा कडू केला मला उलट्या झाल्या.
द्या बसा उलटे कडू बिडू काय कडू बिडू नाही. आणि बघ आता बोलू नये मम्मीनी ती चहा पावडर मिक्स केली त्याच्यात. मी तर अजिबात नको नको म्हणत होते मम्मींना तरी पण मम्मीनी मिक्स केलेली आहे. मी तर काहीच नाही केलं. त्याचाच चहा बनवला मी.
मला उशीर झाला का? मला मला लय सात आठ गाड्या खाली करायला आता
तुम्हाला तर जायचं पण नव्हतं कामाला. पिओ
जायचं नाही पण आता माझ्या नवीन जॉईन झालंय ना म्हणून सुट्ट्या बिट्ट्या घेता नाही येणार.
परत भाऊजी त्या कामाला जॉईन झालेले आहेत.
मग बघा. मग माझा माझा टायमिंग दहाचा आहे.
ते जुन्या कामाला.
मी अकराला जातो.
हे रोजच जाते त्यात काही नवीन नाही.
रोज आजच नाही जाती.
हा.
नाही हो रोजच नाही जात.
किती पहिलं पण ते
सांगा जरा.
कधीतरी जातो. यांना डब्याला उशीर
भाऊजी माझ्या लग्नाला
अहो
झाला ना हे
माझ्या लग्नाला
मुंबईला होते ना
जेवण बनव.
एक वर म्हणजे मी आले होते ना तेव्हा भाऊजी टायमिंगला जात होते कामाला.
मुंबईला.
साडे नऊला तर साडे नऊला निघायचे नऊला तर नऊला निघायचे.
माझ्या लग्नापासून कधीच नाही.
त्याच्यात तुझ्या लग्नाच्या अगोदर पासून त्यांचं टायमिंग बिघडलेलं आहे.
माझ्या लग्नानंतर
हा त्यांना विचार तेव्हा मी असं मस्त एकटा होतो तेव्हा टेन्शन तेव्हा मी कितीला तीनला झोपायचो.
मस्त एकटे होते.
माझ्या लाईफमध्ये कोण नसून तर मी तीनला झोपायचो लवकर साडेनऊला उठायचो. टाइम टू टाइम
मग तीनला उठायचं.
तीनला झोपायचो हो.
हा तीनला झोपायचं साडे नऊ नऊ ला उठायचे. साडेआठ वाजता उठायचे साडेआठ.
ला उठ उठा म्हटलं ना भाऊजी साडेआठला उठायचे तिथून पुढं आवरायचे सगळं त्यांचं त्यांचं. साडेनऊ ला नाश्ता करून पावणे दहा वाजता निघायचे दहा वाजता कामावर.
पण ज्या वेळेस माझ्या कामाच्या वेळेस कोण जाईन ना मी त्याला चांगलं बोलायचं.
ते तर माझ्या लग्नानंतर पण करायचे आणि ते जास्त संबंध माय हसबंडचा यायचा.
तेच ना.
कारण त्यांना आंघोळी जायच्या टायमाला हे जायचे नेमकं. रोज रोज व्हायचं. माझ्या लग्नाच्या नंतर पासून पण तेच होतं.
नाही ते खालचं घर घेतलं होतं तिथं तरी पण तसंच होतं.
मग त्या खालच्या घरात कुणीच नव्हतं जात ह्या दोघं सोडून आंघोळीला कारण ते बाथरूमची सवयच नव्हती कुणाला.
आम्ही कसं ऍडजस्ट करतो ना.
काय बघते का?
मी पण जायच्या मी पण ऍडजस्ट
मला नाही खरंच कॅमेऱ्याची सिस्टीम करायला लागेल. जेव्हा नवीन घेतला तेव्हा चांगलं गोरा गोरा दिसत होता. आता नुसतं काळपट काळपट दिसत
द्या मी करून देऊ.
मोकार वा वापरला. हिला बाहेर जायचंय हं, बाहेर जायचंय.
आम्ही पण ती अशी मोका बघते बघ मोका.
बघा बघा कशी बघ. हा, बघा बघा बघा.
जाईन ना थोड्या वेळात जाईन.
हे बघा, बघा.
हळूहळू चोर पावला.
हे.
ए इकडे या.
लगेच मोका कशी बघते ती. अहो त्या दिवशी तर अशी पळाली तिथवर गेली पार.
ते पळते म्हणून उघडत पण आता काय आपण काळे दिसते म्हणून उघडायला लागतंय.
कुठे होती? हा म्हणून आम्ही तर दिवसभर कुणी नसलं का उघडतच नाही घरात.
हो वहिनी आता मग काय मी चाललोय. आता तुमचा डेली रुटीन व्हिडिओ काढणार नाही का? आणि ते आ, माझ्या युट्यूबला सांगा सांगायचं सांगायचं राहिलं.
तुमच्याकडे कॅमेरा करायचा ना.
युट्यूबवरच माझ्या युट्यूब चॅनलला सांगायचं राहिलं पब्लिकला आमच्या दोन वहिनीने नम त्यांचा इंस्टा काय?
युट्यूब चॅनल
युट्यूब चॅनल खोललंय.
एक मिनिट आम्ही सांगतो ना आमच्या चॅनल आम्ही दोघींनी युट्यूब चॅनल खोललंय.
हा मला सर्दी झालेला
यांच्या चॅनलचं नाव आहे ऋतुजा वाकचौरे व्लॉग्स आणि माझ्या चॅनलचं नाव आहे भूमिका वाकचौरे व्लॉग्स. तर दो सगळे ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सगळ्यांनी पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि आमचे सगळे डेली रुटीनचे असू जे घरात काय काय घडतं ते सगळे व्हिडिओ येत जाणार आणि खूप सारा सपोर्ट करा.
लय फनी ब्लॉग पडले यांचे बघू शकता तुम्ही जाऊन. यांच्या गाडीवरून पडताना पडले.
आणि आमचं फेसबुक चॅनल पण आहे. आतापर्यंत एक एक व्लॉगच सोडलेला आहे.
हा.
आता पुढचं व्लॉग सोडायचं. अजून काय थोडं माहिती नाही ना.
फेसबुकला पण भरपूर सपोर्ट करा.
हा फेसबुकला पण. यांचाच आहे. हे चौघांनी खोलले.
आमचं कधी
मीच राहिलो असं मलाच माहीत नाही कसं खोलायचं.
तुमचं पण खोलून टाकू. दाजींचं पण खोललंय ना?
खोलले पण व्हिडिओ अपलोड नाही करते ना ते.
म्हणून जाऊन व्हिडिओला लाईक करा यांच्या.
हा आमच्या व्हिडिओला पण लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट्स पण
कमेंट्स करा.
फेसबुक चॅनलला काय करायचं?
करा भरपूर साऱ्या. हा?
फेसबुक चॅनलला काय करायचं?
सबस्क्रायबर्सच असतं.
फेसबुक हा फेसबुकला पण सबस्क्राईब फॉलो
नाही सॉरी फॉलो
फॉलो असं.
करायचं हा फॉलो फॉलो
फॉलो करा. फॉलो करा.
बघा हे असं असतं हे फेसबुक चॅनल खोललं आणि हो आता दिसल्यावर तुमची मला I D फेसबुकला.
विसरून जातो माणूस. फॉलो करा सबस्क्राईब किती बोलणं
तुम्ही बोला ना.
दिसली?
हो दिसली दिसली.
दोघींची पण दिसली.
नशीब.
नाही तुमची नाही दिसली तुम्ही कोण ओळखत नाही.
नाही हो दिसून जाईल त्यांची.
झाले माझे नऊ फॉलोअर्स आहेत माझे
हो माझी
पब्लिक पण मला या बाईने आज वकवलंय. आता ते दाखवलं असतं मला उलटे आले.
वकवलं.
आता बोलायला लावू नका. त्या दिवशी माझा काय संबंध नाहीये. त्या दिवशी ताईंनी चहा केला तरी वकले हे.
नाही तर वकलो नाही. त्या दिवशी ती माझ्या मासवर मुतली होती का काय माहिती काय?
वकली होती. ती वकली होती तुमच्या मास
मी तसाच लावला होता. माहीत नव्हतं मला.
म्हणजे
मग वहिनी
कालीला मी माझ्या जवळ झोपवणार होते कारण मी इथे एकटी झोपते ना हे नाही तर मी हिला माझ्या जवळ झोपवणार होते तर हिच्या भुकण्याच्या भीतीने मीच घाबरून गेले. सकाळ सकाळी एवढी भुकती एवढी भुकती ही का विचारू नका कोणाला पण उठवून टाकल.
झारवाला आला झार घ्यायचं का?
आपल्याकडे फिल्टर आहे झार कशा
आपल्याकडे फिल्टर आहे.
तेच विचार केला वहिनी विसरली का काही?
यार एवढं नाही विसर बोळी मी लय लय बाबा तुम्ही.
राहू द्या हो, राहू द्या राहू द्या. हे बघा इथं कालचं पुसलं का ते नीट तरी?
मग पुसलं.
हो हे बघ तुझ्या चुका किती दाखवू राहिले. मी तरी म्हणलं बरं का पुसले तरी पण ते त्यांनी व्हिडिओ सांगितलं.
पुसलं होतं ना पण आपण.
ते बघा तिथं डाग आहे.
अहो तिथं राहिलं डाग. ते मला मगाशी भाऊजींना चहा
मग आता ते काल सकाळी पुसलेलं त्याच्यावर जेवलो त्याच्यावर सतरा वेळा जेवलो असून आपण इथं.
काल सकाळी
मग रात्री आपण इथं
मग कधी पुसलेलं?
काल रात्री जेवायला
जेवायला बसलो का खरकट पुसता नाही आलं का? तशीच गादी टाकली असेल नाही का?
पुसलेलं ना. छी घाणेरडे मी पुसलं होतं सगळं.
अहो इथं वाक इथं वाकून बघ तिथं दिसत
अरे यार सकाळपासून मातीचे पाय नाही जाती का?
हो कोणात?
ही गाडी आहे केवढी तरी. या गाडीची माती आहे केवढी नाही.
सा जाऊ द्या जाऊ द्या ती चुकी कधी मान्य करते का जाऊ द्या.
ते आपल्याच लोटणार आहे म्हणून जाऊ द्या आपण काय बोलू नाही शकत. मम्मी काय आता आमची लवकर येणार नाही ती. चार पाच दिवस राहणार आहे तिथं आता.
आणि सकाळी मी एवढे फोन केले असतील या ऋतुताईंना.
जाऊ द्या. ती कधीतरी जाते मुंबईला.
का विचारूच नका. एवढे फोन केले एवढे फोन केले. पण या ऋतुताईंनी एक फोन नाही उचलला माझा. एक फोन एक फोन नाही उचलला.
माझा फोन सायलेंट असतो.
आणि मॅडम फोन पण कुठं करते माहितीये का? व्हॉट्सअपला करते.
नाही विचारा त्यांना साधा कॉल केला बॅलन्स टाकलाय मी बरोबर
टाकला का? अरे वा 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 वा.
टाकला शेवट दोन तीन महिन्यानंतर बॅलन्स तरी पण फोन नाही उचलला ऋतुताईंनी माझा अजिबात नाही उचलला. शेवट नंतर आल्या त्या एकदम निवांत नंतर खाली आल्या.
जाऊ द्या.
मी मी कोणाचेच फोन उचलत नाही.
हा एकदा उचलला. एकदा फोन उचलला होता सकाळी आणि मग बोलल्या का हा ठीक आहे. अ, आले हा. अशा केलं आणि त्याच्यावर अर्ध्या तासाने खाली आल्या.
मला सांगायचं ना मी. हे चुकीचं आहे बरं का. मला सांगायचं ना मी उठवला असता मी आहे ना उठवायला.
मग असं मला पण बोलायचं नाही अं, आणि या भाऊजींचं सांगते या भाऊजी रात्रीच्याच येतात दचकवायला मध्येच. झोपले होते मी गार.
मला कोण बाटली भरून देत नाही. मग माझा खाली येतो बाटली भरून.
कोणी बाटली भरून देत नाही म्हणजे नेली तुम्ही आठवण रोज देतो कालच नाही दिलेलं. हम्म.
पाण्याची बोटली नेली नाही तुम्हाला?
नाही.
कोणी नेलती? दोनच बाट
बाटल्याच सापडत नाही. एक बाटली होती या बाईनी घेतली.
मग मला तहान लागते मी घेऊ नको का?
जाऊ द्या मित्रांनो मला उशीर झाला मला लय गाड्या आल्या खाली.
आणि आज भाऊजींनी व्हिडिओ का काढले माहितीये का?
हं.
काल मम्मीने चांगलं
<laughs>
मम्मी मला फोन करी. दोन तीन गोड शब्द दिले. काय रे? व्हिडिओ हा ना मम्मी काढतो उद्या.
काय रे? आणि पुढं भरपूर काही.
तू कधी येणार? मी विषय फक्त चेंज करायचो. फक्त ती बोलायची ना मी विषय लगेच चेंज करून टाकायचो.
म्हणून भाऊजींनी व्हिडिओ काढले आणि मग इथून पुढे रोज येतील अशी आशा करते.
मम्मीचा. मी नाही मलाच नाही बोलले ह्यांना पण बोलली मम्मी.
बरं आमचे व्हिडिओ अपलोड आहे रोज अपलोड आहे व्हिडिओ.
हा.
काढल्या?
मग
मग तुम्ही बघती नाहीत वाटत.
आमचे चॅनल बघा.
मी फक्त ज्या व्हिडिओ मध्ये मी असतो मी त्या व्हिडिओ बघतो.
काय बघते माहितीये का? ई मी काळा दिसतोय का गोरा? ई म्हणजे इथं कसं ए मी इथं हात लावतोय का? इथं हात लावतोय का? असं बघते बाकी काय ते.
मी त्या असा हात लावूनच सोडून दिला आता. लेख हा.
असं असं करते.
नुसतं ऍक्शन करा सोडा जाऊ द्या माझा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट चॅनलला बेल आयकन क्लिक चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला. बाय.
बाय.
बाय.